आदर्श इस्लामपूर साठी नागरिक एकवटले,सुविधांचा अभाव, प्रशासनाबाबत नाराजी. वाळवा इस्लामपूर मतदारसंघातील एक महत्त्वाचे शहर म्हणजे इस्लामपूर. जिल्ह्याच्या राजकारणात या शहराचे वेगळेच स्थान आहे. या शहराने अनेक आदर्श गोष्टी महाराष्ट्रासमोर आणल्या आहेत. एकेकाळी आदर्शवत असणारी नगरपालिका प्रशासन याबाबत सध्या इस्लामपूरकरांच्या मनामध्ये नाराजगी निर्माण झाल्याची परिस्थिती आहे. अनेक गोष्टीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आज शहरातील प्रत्येक घटकाला आपलं इस्लामपूर हे आदर्श असावं असंच वाटतंय. यासाठी इस्लामपूर शहरातील सुजाण व सजग नागरिकांनी इस्लामपूरची जबाबदारी घेत इस्लामपूर विकास संघटनेची स्थापना केली आहे. कोणत्याही राजकीय पक्षाचा विचार न करता आपल्या गावचा विकास आपणच करावयास पाहिजे, यासाठी गावातील नागरिकांनी आज उरुण इस्लामपूर विकास संघटनेची स्थापना केली. पुढील दिशा ठरवण्यासाठी मराठा सेवा संघाच्या कार्यालयात कामकाज सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी संघटनेची कार्यकारिणी तयार करून विकासात्मक विचारधारा प्रबळ करण्याचा ठाम निश्चय करण्यात आला. यावेळी उमेश कुरळपकर, मोहन पाटील, दीपक कोठावळे, पी के पाटील, अभय शहा, गौरव शहा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सूत्रसंचालन विजय महाडिक तर आभार गजानन पाटील यांनी मानले. स्थापनेवेळी इस्लामपूर परिसरातील मोहन पाटील, राहुल पारेख, विजय महाडिक, पी के पाटील, दीपक कोठावळे, संजय कबुरे, गजानन पाटील, दीपक खिलारे, डॉक्टर भगवान पाटील, उदयसिंह सरनोबत, ॲडव्होकेट श्रीकांत पाटील, अभय शहा, डॉक्टर गणेश करांडे, गौरव शहा, अल्ताफ तहसीलदार, अशोक मोरे, सचिन जिरगे, गौतम खेतमर, महादेव कालतानिया, प्रशांत उरुणकर, सतीश पाटील, राजेंद्र सांभारे आदी नागरिक उपस्थित होते.